आचलेर ग्रामस्थाच्या वतीने सर्व शेतकरी जेवळी महसूल मंडळातील गेल्या 10 सप्टेंबर रोजी आपल्या आचलेर येथे ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे आणि 10 ते 15 सप्टेंबर दरम्यान कंटिन्यू 4-5 दिवस पाऊस फुल आहे आणि आपल्या पर्जन्यमापन 30 किलोमीटरवर असताना आचलेरपासून कमीत कमी 30 किलोमीटर आपलं पर्जन्यमान मापन आहे. त्याच्यानुसार त्याची रेंज कमी जास्तमुळे तिथं 5 दिवसानंतर 10 मिमी पाऊस हे रेंज यायला पाहिजे, तरी हे रेंज तिथं दाखवत नाहीये. आणि आज आपण आमच्या आचलेरच्या सर्व शेतकऱ्यामार्फत तहसीलदार लोहारा यांना आम्ही सर्व शेतकरी, आचलेर येथील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 5 ते 6 दिवसात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आपण तात्काळ पंचनामा करून घ्यावे, नाहीतर पंचनामा जर तात्काळ नाही झालं तर येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आम्ही आष्टामुळे इथे चक्काजाम रस्ता रोको आंदोलन करणार आहे. याची खबरदारी म्हणून प्रशासनाने तात्काळ पंचनामे सुरू करावे ही प्रशासनाला असलेल्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थांना मिळून एक निवेदन देऊन ही एक विनंती करत आहोत. तरी नायब तहसीलदार साहेबांनी तात्काळ पंचनामे सुरू करावे ही आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद.